राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक रामाचे पद म्हणत आहे. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. उन्हात त्याची चमके कांती तृप्त सुवर्णापरी. उन्हात त्याची चमके कांती तृप्त सुवर्णापरी. लाडिक त्याच्या हाल चालीने वेड लागले उरी. लाडिक त्याच्या हाल चालीने वेड लागले उरी. त्याच्या ठाई खिळले लोचन रूप तयाचे आहा. त्याच्या ठाई खिळले लोचन रूप तयाचे आहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. तृणासुराशी करुनी चाळा बागडतो चोहीकडे. तृणासुराशी करोनी चाळा बागडतो चोहीकडे. पळता पळता मध्येच थांबून बघतो मागे पुढे. पळता पळता मध्येच थांबून बघतो मागे पुढे. इंद्रपुरीच्या नंदनवनीचा दूत कोणी हा महान. इंद्रपुरीच्या नंदनवनीचा दूत कोणी हा महान. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. मदन मनोहर मृगराजाने मोहित केले जणू. मदन मनोहर मृगराजाने मोहित केले जणू. मनात माझ्या मधुर कल्पना गोफ लागली विनू. मनात माझ्या मधुर कल्पना गोप लागली विनू. त्याच मृगाला घेऊन नाथा परतून यावे ग्रहा. त्याच मृगाला घेऊन नाथा परतून यावे ग्रहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. कांचन मृग तो पहा राघवा, कांचन मृग तो पहा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा.
दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. मऊ मऊ त्याच्या मृगजीनाची ल्यावी मी कंचुकी. मऊ मऊ त्याच्या मृगजीनाची ल्यावी मी कंचुकी. घडता माझी आशा पुरवा माझ्याहून मी सुखी. घडता माझी आशा पुरवा माझ्याहून मी सुखी. वल्कलधारी या सीतेची एक आगळी स्वाहा. वल्कलधारी या सीतेची एक आगळी स्वाहा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. विलंब का हो करिता नाथा आशंका घेऊनी. विलंब का हो करिता नाथा आशंका घेऊनी. जा जा वेगे त्याच्या मागुती धनुष्य सरसावुनी. जा जा वेगे त्याच्या मागुती धनुष्य सरसावुनी. त्याच मृगाला वधूनी नाथा परतून यावे ग्रहा. त्याच मृगाला वधूनी नाथा परतून यावे ग्रहा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. दूर तिथे त्या हिरवळीवरती मान मुरडुनी उभा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. कांचन मृगतो पहा राघवा, कांचन मृगतो पहा. राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ पाठवत आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.